7 मे रोजी सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी तिसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेले 15 ते 20 दिवसापासून सुरू असलेला प्रचार अखेर काल रविवारी 5 मे रोजी सायंकाळी 5 वाजता थंडावला आहे. तर मतदानापूर्वी काँग्रेस आणि भाजपसमोर बूथ यंत्रणा सक्षम करण्याचे आव्हान आज असणार आहे. त्याच पद्धतीने जास्तीत जास्त मतदानाचे टक्केवारी वाढवून दोन्ही पक्षाकडून विजय मिळवण्याचे आव्हान असणार आहे. तसेच पंढरपूर शहरामध्ये देखील भाजपचे तगडे आव्हान आहे, कारण भाजप पक्षात परिचारक, आवताडे, अभिजित पाटील आणि महायुतीच्या माध्यमातून मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्यासारखे मातब्बर नेते भाजपसोबत आहेत. तर दुसरीकडे स्वर्गीय भारत नानाचा बछडा काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदेसाठी मैदानात उतरला आहे. यामुळे उद्या होणाऱ्या मतदान प्रक्रियेत पंढरपूर आणि मंगळवेढा शहरातून जास्तीत जास्त लीड देण्याचे आव्हान भगीरथ भालके यांच्यासमोर असणार आहे. त्यामुळे पंढरपूर शहरामध्ये लीडमध्ये विठ्ठल परिवार की पांडुरंग परिवार की भाजपच्या माध्यमातून महायुतीच्या उमेदवाराला लीड दिले जाणार याची उत्सुकता जनतेसह कार्यकर्त्यांना लागून राहिलेली आहे. याला कारणही तसेच आहे. विठ्ठल परिवार आणि पांडुरंग परिवाराच्या दोन्ही सदस्यांनी लोकसभेमध्ये विठ्ठल परिवार किंगमेकर म्हणून भूमिका निभावणार असल्याचे सांगितले होते. तर त्याच पद्धतीने पांडुरंग परिवारातील अनेक नेत्यांनी देखील सोलापूर लोकसभेत पांडुरंग परिवार करिश्मा दाखवून देईल असे वक्तव्य केले होते. तर पाहूया काय होते ते.